मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, कालपासून एक बातमी सारखी फिरते आहे आणि ती बातमी म्हणजे बदलापूर येथील शाळेमध्ये छोट्या छोट्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काउंटर करण्यात आलं काल, आणि ते पोलीस व्हॅनमध्ये झालं. पोलीस व्हॅनमध्ये एन्काउंटर झालं. त्याच्या मागचं कारण असं दिलं जाते की त्याला दुसऱ्या एका कोर्टामध्ये त्याच्या दुसऱ्या बायकोनं दु नेण्यासाठी पोलिसांनी आपली वेगळी क त्याची कस्टडी घेतली होती. तो सध्या ज्या जेलमध्ये होता त्या जेलमधून त्याला दुसरीकडे हलवण्यात येत होतं पोलिसांच्या व्हॅनमध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्या हातामध्ये बेड्या असणार डेफिनेटली असायला असतील, पोलिसांचीही संख्या चांगली असेल, आणि अशा परिस्थितीमध्ये तो आरोपी पोलिसांचंच रिव्हॉल्वर हिसकावून घेतो आणि पोलिसांच्यावरती हमला करतो, आणि ती पोलीस व्हॅनमध्ये. हे मोठी आश्चर्यजनक घटना आहे. याच्यावर कुणाचाही विश्वास बसत नाही, कुणाचाही विश्वास बसत नाही. तो शिंदे जो होता, अक्षय शिंदे, हा तळोदा जेलमध्ये होता आणि तिथून त्याला दुसरीकडे नेलं जात होतं. आता गंमत अशी आहे की मग एन्काउंटर का झाला? पहिले तर सांगितलं गेलं की त्यानं त्या ती गोळी घेऊन पोलिसांच्याच रिव्हॉल्वरनं आत्महत्या केली, अशा प्रकारची माहिती समोर आली. पण त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यानंच म्हटलं की आम्ही एन्काउंटर केलेला आहे, त्यांना आत्महत्या काही केलेली नाही. आता या दोनमध्ये का फरक पडतो हे एक थोडंसं आश्चर्यजनक आहे. पण एन्काउंटर करण्यासारखी परिस्थिती म्हणजे कशी काय? कारण एकतर त्याच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस सुरू होती आणि व्हॅनमध्ये सगळं असताना, आणि समजा एखाद्यानं काही झालं तरी आरोपीवर फायरिंग करण्याची वेळच आली तर ती साधारणतः पायावरती, कमरेच्या खाली केली केलं जाते, पायावरती आहे, हातावरती आहे वगैरे वगैरे जे काही करायचं. पण डायरेक्ट डोक्यामध्ये गोळी मारल्याचं जे काही दिसते आहे, म्हणजे जे ऐकलं आहे मी, काही प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे मला माहीत नाही, तर हे फार भयंकर आहे. म्हणजे त्याचा मृत्यू होई सा होईपर्यंत त्याचं एन्काउंटर करण्याची वेळ कशी काय आली, तर हा एक मोठा मुद्दा आहे. खरं म्हणजे असा आरोप केला जातो की त्या शाळेचे जे संचालक आहेत आपटे बंधू, आपटे बंधू तेही फरार आहेत, मुख्याध्यापिकाही फरार आहे. खरं म्हणजे ज्या मुलींच्यावरती लैंगिक अत्याचा अत्याचार झाला त्या मुलींची तक्रारसुद्धा घेतली जात नव्हती, खूप टाळाटाळ केली. त्याच्यासाठी मग सम जनतेला समोर यावं लागलं, आंदोलन करावं लागलं आणि त्याच्यानंतर मग ती रिपोर्ट लिहून घेतली. त्याच्यामध्ये आपटे बंधूंना वाचवण्याचा, मुख्याध्यापिकेला वाचवण्याचा, संचालक मंडळाला वाचवण्याचा प्रयत्न कोणी करतायत का?
कारण ते अजूनही फरार आहेत, त्यांना अजून पकडलेलं नाही. दुसरी गंमत अशी आहे की पोलिसांच्याकडे अक्षय शिंदेनं गुन्हा कबूल केला होता अशाही प्रकारचं म्हटलं जाते. अर्थात पोलीस कशा पद्धतीनं गुन्हा कबूल करून घेतात आणि त्या पोलिसांकडे दिलेल्या स्टेटमेंटला काही अर्थ राहत नाही, हे खरं आहे का? न्यायालयामध्ये ते टिकत नाही, कारण ते दबावाखाली केलं असेल असं गृहीत धरलं जाते आणि त्यामुळे कोर्टात काय जबाब देतो तो महत्त्वाचा मुद्दा आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की असं एन्काउंटर करण्यापर्यंत पाळी आली, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर कोल्हे, अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे की बाबा हे काय चाललेलं आहे देवेंद्र फडणवीसांच्या राज्यामध्ये, हे गृहमंत्री आहेत की काय, त्यांच्या हातामध्ये काही म्हणजे कंट्रोल नाही आहे का, हे कुणाच्या इशा इशाऱ्यावर होते? आणि अमोल कोल्हे यांनी तर असाही आरोप केलेला आहे की खुद्द नागपूर म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या गृह जिल्ह्यामध्ये दोनशे चाळीस दिवसामध्ये, डॉक्टर अमोल कोल्हेंचं म्हणणं आहे की दोनशे चाळीस दिवसामध्ये दोनशे तेरा बलात्कार झालेले आहेत, दोनशे तेरा बलात्कार झालेले आहेत. हे काय चाललेलं आहे? फडणवीस कसलं गृहमंत्रालय सांभाळतात की भारतीय जनता पार्टीची परंपराच आहे बलात्कारांना, कारण या लोकांनी बऱ्याच ठिकाणी सत्कार केले, स्वागत केलेलं आहे आणि यांचे तर अनेक मंत्री बलात्कारी आहेत, मुख्यमंत्री बलात्कारी आहेत, हे तर आपल्याला माहिती आहे. पण त्यामुळे तीच परंपरा या लोकांनी म्हणजे जरा तिला जास्त प्रोत्साहन द्यायचं ठरवलेलं आहे का, अशा प्रकारची शंका निर्माण होते. आणि म्हणून बरं, या एन्काउंटरच्यासाठी पोलिसांवर हमला झाला वगैरे वगैरे, ते जखमी आहेत वगैरे, हे नेहमीची नाटकं आहे. काही ठिकाणी एखाद वेळेस असूही शकते, तो निष्णात गुन्हेगार असेल तर तो करेलही, पण सर्वसामान्य हा वेगळ्या प्रकारचा गुन्हेगार असे आहे, पण तो असेल, त्याने केला असेल तरी तरीसुद्धा हे तसंही विश्वास बसण्यासारखं प्रकरण नाही आहे, कुणाचाही विश्वास बसत नाही आहे, विरोधकांचा तर मुळीच बसत नाही आहे. पण तरीसुद्धा फायर करताना त्याला त्या मरण्यापर्यंतचं फायर तसं करता येत नाही, हेही आपल्याला माहिती आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, पण तरीसुद्धा याच्या एवढ्या घाईनं एन्काउंटर करण्याच्या मागचा हेतूच मुळामध्ये एकतर एन्काउंटर केलं जाऊ नये आणि मोठा म्हणजे ते कोणत्या प्रकार कोणत्या परिस्थितीत करायचं याचेही वेगळे कायदे आहेत, नियम आहेत. पण कसं आहे की त्याला फासावर लटकावा. काही लोक म्हणतात की बाबा तुम्हीच तर फासावर लटकावा म्हणून मागणी करत होते. अरे बाबा, फासावर लटकावा म्हणजे कायदेशीर प्रक्रिया करून त्या गुन्ह्यामध्ये कोण कोण सामील आहे त्याची सगळी शहानिशा करून त्याही लोकांच्यावरती जे गुन्हेगार असतील त्यांच्यावरती तो गुन्हा सिद्ध करून आणि या सगळ्यांचा न्यायनिवाडा झाल्यानंतर मग त्याला फासावरती कायद्याच्या पद्धतीनं चढवा, कायद्याच्या भाषेमध्ये त्या पद्धतीनं चढवायचं आहे. तुम्हाला अधिकार नाही दिलेला आहे की कोणी तुम्ही गोळी मारा, कोणताही पोलीस अधिकारी येईल आणि या मुख्य आरोपीलाच खतम करून टाकलं म्हणजे मग ते संचालक जे आहेत आपटे बिबटे बंधू आणि ते मुख्याध्यापिका यांच्याबद्दलचे सगळे जे पुरावेच नष्ट झाले ना एक प्रकारे. मुख्य आरोपीच जर न तिथून गायब झाला समजा, त्याला खतम करून टाकलं तर मग पुढचे मार्ग सगळे बंद होतात ना. हे खरं म्हणजे मोदी शहा यांचं सरकार आल्यानंतर आणि आता इकडे ते महाराष्ट्रामध्ये फडणवीसांनी काय चालवलं आहे, तिकडे ते स्वतःला योगी म्हणून घेणारे आदित्यनाथ जे आहे, आदित्यनाथ बिष्ट यांच्यावरती किती आरोप आहेत, किती भयंकर, म्हणजे कोणाचे घरं जोड तोडणं, कोणाचे घरं उद्ध्वस्त करणं, मर्डर, मग त्याचं जाळपोळ करून टाकणं, असे त्यांच्या सहकारी, त्यांचे अधिकारी वगैरे हे सगळं नेहमीचं काम करतात. आणि त्यांच्यावर स्वतःवरती फार गंभीर आरोप आहेत, बलात्काराचाही मला वाटते आरोप आहे, पण ते खरं खोटं माहीत नाही, तो भाग सोडा. पण हे हेच कल्चर इथे महाराष्ट्रामध्ये आणायचं ठरवलं आहे का देवेंद्र फडणवीसांनी, की त्यांचीच फ्रँचायझी इकडे उघडलेली आहेत का? दोनशे चाळीस दिवसामध्ये दोनशे तेरा बलात्कार जर नागपूर जिल्ह्यामध्ये झाले असं जर खरं असेल, आणि हे जर आहेतच, कारण ज्या अर्थी डॉक्टर अमोल कोल्हे बोलतायत त्या आकडेवारी समोर येईल, तर असं असताना मग फडणवीस काय करतात? त्याहीपेक्षा आणखी एक महत्त्वाची बातमी महत्त्वाची बातमी एक आजच ती व्हायरल होते आहे की डायघर जवळील कळवा शिळफाटा येथील गणेश घोळ मंदिरात एका महिलेला चहामधून भांगेची गोळी दिली गेली. बघा, हे आजच फिरत आहे, आजची घटना आहे, कालची घटना आहे मला माहीत नाही, की जुनी घटना असेल मला माहीत नाही, पण सारखं ते सोशल मीडियावरती आणि चांगले महत्त्वाचे पत्रकार, जिम्मेदार पत्रकार हे हे सगळे याच्यावरती फा हे करत आहेत. त्यातली गोष्ट कशी की डायघर जवळील कळवा शिळफाटा येथील गणेश घोळ मंदिरामध्ये एका महिलेला चहामधून भांगेची गोळी दिली गेली, तिला जेवायला दिलं गेलं, बेशुद्ध करण्यात आलं, तिच्यावर बलात्कार केला, तिघांनी सामूहिक बलात्कार केला आहे, बेशुद्ध केलं गेलं, तिच्यावर सामूहिक बलात्कार केला गेला आणि तिचा नंतर खून करण्यात आला. आणि हे आरोपी कोण होते? हे तीन आरोपी जे आहेत त्यांची नावं बघा. आरोपी आहे एक श्यामसुंदर शर्मा, दुसरे आहेत संतोष कुमार मिश्रा आणि तिसरे आहेत राजकुमार पांडे. आता एक मिश्रा आहे, एक शर्मा आहे आणि एक पांडे आहे. तीनही तिघांनीही महिलेच्या सोबत कुकर्म करून तिचा खून केलेला आहे आणि मंदिरामध्ये केलेला आहे. आता हे जे कुणी तथाकथित तथाकथित देव धर्माच्या नावानं उड्या मारणारे जे आहेत, भाजपाची ट्रोल आर्मी आणि भाजपाचे झेंडू भक्त जे आहेत ते का चुप आहेत? विरोधकांचं म्हणणं असं आहे की यांचं एन्काउंटर तुम्ही करणार का? या शर्माचं, या मिश्राचं, या पांडेचं करणार आहात का एन्काउंटर? खरं म्हणजे त्यांचं एन्काउंटर करू नये. महत्त्वाची गोष्ट, कायद्याच्या प्रक्रियेप्रमाणेच कुणी असो, कायद्याच्या प्रक्रियेतून जाऊनच त्यांच्यावरती योग्य ती त्यांना सजा दिली पाहिजे. त्यां त्यांना फासावर लटकावा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला असा अधिकार कोणावर तर हे नाही आहे, असा अधिकार नाही आहे डायरेक्ट एन्काउंटरचा. आणि त्यामुळे तरीसुद्धा मग बी जे पीवाले का चूप आहेत, फडणवीस का चूप आहेत, बाकीचे लोक का चूप आहेत?
सनातनवाले का चुप आहेत? सनातन हिंदू धर्म वगैरे स्वतःला म्हणतात, या लोकांनी हिंदू धर्माची फार वाट लावलेली आहे. हिंदू तुकाराम महाराज, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, संत कबीर, स्वामी विवेकानंद यांचा जो मानवता धर्म आहे, यांचा जो समतावादी हिंदू धर्म आहे, त्या तो या लोकांना नको आहे. हे सनातनीच्या नावावरती काय काय त्या मंदिरामध्ये आता ज्या तिथे चरबी बिरबी ते प्रकरण, तिथे तर त्या उच्चवर्णीय ब्राह्मण समाजाचाच कोणीतरी तो लाडू बनवणाराही ठेकेदार तोच होता, तोच दुसऱ्या समाजाचा असता, अल्पसंख्याक समाजाचा असता तर यांनी केवढा मोठा हंगामा केला असता, आग लावून टाकली असती सगळीकडे, एक आकाश पाताळ एक केलं असतं, सगळे नाच नाचत आले असते, फुदकत असते, रस्त्यावरती आले असते, बोंबलत असते. आता सगळे चूप आहेत, गोदी मीडिया चूप आहे. आणि म्हणून या सगळ्या याच्यामध्ये हा जो प्रकार झाला, अक्षय शिंदे यांना सजा मिळायला पाहिजे होती याच्याबद्दल वादच नाही, पण या एन्काउंटरच्याबद्दल संशय निर्माण होतो आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्राचा बिहार किंवा महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश होता कामा नये अशी सगळ्यांची इच्छा आहे. फडणवीसांना गृहमंत्रालय सांभाळता येत नसेल, त्यांना पक्ष फोडण्यामध्ये, आमदार फोडण्यामध्ये, आणखी काय काय भानगडी करण्यामध्ये त्याशिवाय त्यांच्याकडे फुरसत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटते की फडणवीसांनी यांची सत्ता जाणार आहे लोकांनी हे, आणि म्हणून लाडली बहना अमकी बहना ढमकी बहना हे जे सुरू आहे, महत्त्वाची गोष्ट की यांच्या पापाचा घडा भरत आलेला आहे, तो दोन तीन महिन्यामध्ये कळेल. जनतेनं यांची बरोबर लक्षात, यांची बरोबर आठवण ठेवून यांना यांची जागा दाखवली पाहिजे अशी मी विनंती करतो. आपलीही मतं या प्रसंगी आपण व्यक्त करा. काय जर समजा काही संदर्भ असतील, काही आपली मतं काही वेगळी असतील तर ती सांगावी अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.